amravati च्या हरिसालजवळच्या शिवार मुंडा क्षेत्रात 4 जून रोजी एका आदिवासी युवकाचा वाघाच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून वन विभागासमोर या आदमखोर वाघाला पकडण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. amravati जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पांतर्गत येणाऱ्या हरिसाल शिवारात 4 जून रोजी हृदयद्रावक घटना घडली. शिवार मुंडा येथील जंगलात मन्नू भावला जावरकर नावाच्या आदिवासी युवकावर एका वाघाने हल्ला करून त्याची शिकार केली. मन्नू जावरकर याच्या अचानक झालेल्या मृत्यूने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. हा वाघ आता आदमखोर झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. जंगलात जाण्यासाठीही लोक घाबरत आहे. वन विभागाने तातडीने या वाघाचा शोध घेऊन त्याला पकडण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. मानवी वस्तीजवळ वाघाचं वास्तव्य वाढल्याने माणसांवर होणारे हल्ले ही चिंतेची बाब बनली आहे. वन विभाग या वाघाला पकडण्याकरिता विशेष मोहीम राबवित आहे. या आदमखोर वाघाचा बंदोबस्त कधी होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. वन विभागाने यावर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरत आहे.